बघा मी आता सुका दाजीच्या घरी चालली बघा, त्याच्या उसाला तोर लागली. हा बघू मला ऊस घेऊन देतोय का बघू आपण. मी मोठपणे ठीक आहे, बघूया आपण. चला हो का रान किती भारी वाटतंय ना बघा. बघा ऊस तिथं बसलाय कसा. दाजी दाजी ऊस खायला बघा दाजीला भेटाय आली तुम्ही म्हणला दाजीला भेटा, दाजीला बरं नाही व, तरी माझ्या स्वप्नामध्ये यायचं दाजी सारखं सारखं.
हा?
काय होतंय दाजी तुम्हाला?
काय सर्दी खोकला अंग दुखणं.
दाजी दाजी लगीन करा आपलं, आता वय झालंय. आ करून टाकू लगीन, हर हर महादेव करून टाकू.
वय
हाय की मी एवढी मोठी नवरी? आ जोडी कसा वाटतो या राजा ना?
काय काय
अव काय झालं, मी नवीन बिझनेस खोललाय तिकडच्या घरी आणि
आहे की मला माहिती, मला आहे माहिती.
तुम्हाला माहित आहे बाई.
हो.
अहो दाजी मला भेटा येत जावा.
हा?
दाजी ती मामा काय म्हणत्यात, बरं आम्हा दोन लाख रुपये उसनं तर द्या, आम्ही लगीन झालं फिरायला जायचं. इकड्या इकड्या इकड्या. आता ते
या इकडे.
तू इकडे इकडे दे पैसे, दे दोनशे रुपये, चल.
आमचा बाबा, मी काय म्हणते खुर्ची तिकडे उठ तिथून जा. हा उठ तू दोन मिनिट, उठ दोन मिनिट, दोन मी नेऊन घेऊन जाते दवाखान्यात.
पैसे दे दोनशे रुपये, मी नेते त्याला दवाखान्यात.
उठ उठ.
नका तू नको ते तू नळे हायचे.
बघ तू आम्हाला जोगा जोगा कुठं जाऊन दे नाही. दाजी बा कशी करते दाजी, तुमची
जावा.
बरं नाही
आई मला पसंत नाही करत, मी जाऊन दे मग धन्या संग लगीन करून टाकते.
तुमच्या मनाच्या खुशीने.
मला धन्याच लय आवडतो काय पण म्हणा,
ते- त्यांच्या संग केलं काय आणि माझ्या संग, त्यांच्या संग केलं काय आणि माझ्या संग केलं काय
धन्याजवळ गाडी आहे ना. तुम
तसं कसं
सारखं.
असं कसं बरं?
असं कसं तुझी गाडी आण,
मी काय म्हणते, मी काय म्हणते बरं दाजी, मी काय म्हणते, तुमच्या संग आठ दिवस लगीन करून बघते, म्हणजे तुम्ही कसं सांभाळता ते बघते, हाय का नाही?
हा आमची गाडी आणायची की. हा हा हम्म हम्म.
आणि मग धनदारी संग करते. बोंबील खाल्लं का नाही?
हा
खाल्लं की बाया.
मी आणणार आहे तुम्हाला बोंबील अजून.
बोंबील खाल्ली.
आमच्या दाजीला मी बोंबील दिला बाया, आता मी अजून आणणार. अजून काय खाऊ वाटतं तुम्हाला?
हा?
कसं वाटलं मुंबईचं बोंबील खाल्ल्यावर?
एक नंबर.
आपला जोरा कसा वाटतंय
एकच नंबर. हा
हो.
बघा, नजर नाही लागाय पाहिजे कोणाची.
मग काय
आणि मग दाजीचा ऊस गेला बघा, दाजीचा ऊस. दाजी तुम्ही मला ऊस खायला नाही बोलावलं
खावा की बघ आता.
काय? तुम्ही सोलून द्यायचा, म्या खायचा.
आता मीच खात नाही तर मीच आजार आहे तर खायचं तर लांब आहे.
हवं मग माझ्याकडे यायचं दोन दिवस सुख दुखाला. परवा दिवशी मटण करते, येता का जेवायला?
हा
जेवायला ए नेऊ का बाय जेवायला?
चालतंय घ्या.
मी मटण करणार आहे शुक्रवारी, आपण दोघ जण जेवू.
हम्म.
काय सांगते काय पाहिजे मी का नाही?
नाही.
बसा की तुम्ही, तुम्ही बसा, आराम करा. तुम्हाला बरं नाही, तुम्ही आराम करा.
आता तुझ्या मागं उभा राहायला ताकद नाही बाई.
हा बस बसा बसा दाजी, तुम्ही बसा. माझं ते तुम्ही उद्या नका उभा नका जाऊ.
एक नळीला
बघा दाजी तुम्ही लय खराब झालाय.
काय
माझ्या आठवणमध्ये खराब झालं काय दाजी तुम्ही?
तसं नाही.
दाजी बरं माझ्यामध्ये काय वाईट आहे? तुम्ही लगीनच करत नाही माझ्या संग. हा अख्खं गाव म्हणतंय दाजी कुठे तुझा, दाजी कुठे तुझा, दाजी कुठे या.
होय बरोबर आहे.
हा
दाजे पडलाय आजारी.
काय सांगाव बाया.
हातावर
हा दाजी आव मला यायला जमा नाही इकडं.
नाही अहो, त्याला ती खोकला
मी ती बिझनेस खोललाय मिरच्याचा, यायला टाइम नाही भेटत.
होय की बरोबर आहे.
हा दोघात करायचा का दणका टाकून घेऊ आपण इथं.
बिझनेस खोलला ते बरं आहे. हा
इथं आमच्या दाजीला मदत करावाय सगळ्यांनी. दाजीला दणका टाकून द्या जरा.
लगेच मदत.
हा गावाला कोणतं घ्यावं का मदत?
हा लगेचच शून्य मिनिटात.
होय गावाला कोणतं घ्यावं का मदत?
हो मग काय
चला दाजी वही पेन घेऊ आपण. हा दाजी लय खोकाय लागल्यात.
मग काय
हा हा नाही बा, मला तर यायला टाइम नाही भेटत बाय इकडे.
नाही अगं, त्याला नळीला ताण बसतो या.
किती दिवस झाले येईन येईन बघाय भेटते तुम्ही यायला.
आणि ती आलाय का आता पंधरा तीन आठवडं झालं बाहेर गावात नाही अगं, त्याला लय बरं नाही.
हं? होय मी पण नाही इकडे कसलीच नाही.
हो
मी इथे काय साईडला इथे का तुम्हाला?
तिकडल्या साईडला.
तुम्हाला कसं माहिती मी तिकडे आहे म्हणून?
हा हा
तुम्हाला कसं माहिती मी तिकडे आहे म्हणून?
आता तूच म्हणली की त्या दिवशी मी तिकडे आहे.
होय
अधून मधून तिकडे चक्कर असती.
तुमची होय.
हो
अयो बघ किती प्रेम आहे गोय. बस चला तुम्हाला दवाखाना घेऊन जाते. चला चला तुम्हाला दवा दवा देते.
हा
चला जाऊ का घेऊन जाऊ का ग?
मग मी नेते मला पैसे दे.
अगं आणून सोडते की मी त्याला.
अगं सोडायचं काय नाही, तिला नळी आहे,
हा
पण हो
मला तिला व्यवस्थित सांगावं लागेल.
मग चल तू बी चल.
नळी
दाजी एक पप्पी घेऊ आपण, सेल्फी घेऊ.
हा
पप्पीच म्हणते मी.
हा चालते घ्या.
वा एक नंबर जोरा दिसतोय आपला.
हो
दाजी तुमचा चेहरा माझा चेहरा जुलता मुलता दिसतोय काय हो? हाय का नाही?
तुमचा वाईट चारा गोरा आहे, वाईट माझा वाईट काळा आहे.
हा अहो तुम्ही साबण का लावत नाही?
लावतो की साबण.
मी ती दव साबण वापरते.
हा मी ही लावतो
तुम्हाला आणू देऊ का दव साबण? कोणता कोणता?
लाय बाय
लाय बायने काय काळा होतं या. आणि मी बघा की मी दव साबण वापरते दाजी मी.
जाऊ.
हा म्हणून मी गोली गोली पण हाय.
होय चालतंय चालतंय.
हा चालतंय, तुम्ही तसा गोलाच आहे की.
होय की हाय.
हा धनदाजी दिसलो तुम्हाला त्याशी.
हा
धनदाजी दिसलो तुम्हाला त्याशी. धनदाजी होय.
होय होय
धनदाजी म्हणत आमचा दाजी कसा आहे? तर दाजी मला लय भारी आहे, मला तुमची आठवण काढतोय, जावा भेटायला. तुम्ही माझी आठवण काढली तुम्ही काय म्हणला तुम्ही?
मग काय
हा काय म्हणला दाजीला तुम्ही?
हा
बाय दिसत नाही म्हणला होय.
हो
मग तू काय म्हणता नाही काय म्हणला मग?
भेटन भेटन कवा तरी भेट.
होय मग त्याशी सुखायला बी श्रीकांतला बी बोललं दाजी कुठे आमचा?
हातोरणातच झोपेतनच उठू वाट नाही,
बाया मला बोलवायचं होतं ना, उठावलं असतं की तुम्हाला मी हात धरून. आ होय दाजी.
चालू सुद्धा वाटत नव्हतं. आता या गोळ्या खाल्ल्यापासून च- चालायला लागलं.
तरी मला बेचैन झाली होती, तरी मला वाटायचं मला उचका लागतात उचका लागतात उचका लागतात, ठसका लागत होता. तुम्हाला त्याशी म्हणले का नाही मी की मला ठसका लागतो या?
आणि विचार आयला आयला विचारा फक्त.
आईला कशाला विचारताय, मला विश्वास आहे की तुमच्यावर.
हा
तुमची आई जळती माझ्यावर, म्हणते माझ्या पोराला पटावती या. होय कुणा पटू हे म्हणजे ए खर मग हुन सुनकून टाकी. अगं काय कमी आहे माझ्यामध्ये? दन आहे, दौलत आहे, शोहरत आहे, आई तर पोरग आहे अजून. दाजी
हा इथं पोरग म्हणलं का नाही, इथं नाव ठेवणार लय आहे ती.
हा कशाला नाव ठेवतात त्यांना काय त्यां बरं आहे तर पोरगं नको आहे तुम्हाला, बरं जाऊन दे.
हो.
माझ्या घरात राहायला चला तुम्ही, माझ्या घराकडे राहायला चला.
हं?
जायचं का? हा जायचं का राहायला?
बरं झालं, चांगलं बरं झालं.
हं? चला की तुम्हाला दवाखान्यात घेऊन जाते मी. चला धरा माझ्या हाताला.
हं?
हा हाताला धरा माझ्या.
हं?
दाजी लय वांगा झाला पाय. बरं या शुक्रवारी या माझ्याकडे जेवायला.
मग हो
बर बर तवा
हा चला ऊस खायला जाऊ आपण दोघं.
चालतं चालतं.
हा जायचं का आपण दोघं?
तसं नाही, तसं नाही, तशा पद
मग हा हं.
त्या वहिनीचा काढ व्हिडिओ.
तब्येतच झाली तशी.
होय
हो.
त्या
बघा तुम्ही म्हणता दाजीला भेटा दाजीला भेटा दाजीला.
होय की ब- बी- बी-
त्या फडात लई नगरी इथं जा.
नग तर नगरीकर कशाला दाजीला सोडून बघा कशी जळती माझ्यावरती.
भेट झाली ते बरं झालं इथं.
म्हणते तर तिकडे जा म्हणते, तिकडे जा म्हणते.
जळत नाही, जळत नाही,
तुम्हाला चांगलं वाटतं का मग लोकांना बघितल्यावर?
नाही बरोबर आहे सगळंच.
आ आता तुम्ही सांगा, आपलं लगीन झाल्यावर मी लोकांच्या बाबाकडे बघितलं तुम्हाला कसं वाटन?
तसं काय नाही,
तुम्हाला कसं वाटतं सांगा बरं.
तसं काय नाही.
पण मी सगळ्यांना बघणार.
होय की बरोबर. बघा काय बी करा, तसं काय नाही.
दाजी मी जाती बाया, तुम्हाला भेटाय आलती मी.
जा तिकडे ती म्हातारी आहे त्या दोन त्यांची काढ व्हिडिओ.
होय की बरोबर आहे.
हा आणि हे पिना का लावल्या त्या अशा?
त्याला
अ, ही बटणं नाही ती.
मग ती चेन लावून घेऊ आपण. चला गावात चला.
हं? चैन तर तुटली हो. हा बघा.
काय तुम्हाला कपडे घ्यायचे दाजी मला? अहो ते बिझनेस चालू केलाय मला, ते वर यायला नाक वर करायला मिरच्या निसाव म्हणला का डांक्यावर जावाव का इकडं जावाव का तिकडं जावाव का दाजीला भेटाय यावाव.
होय
हा नग बाय, ती नाही मला आवडत.
आली चाल.
बघ काय म्हणते, ती नाही आवडत मला दाजी. मला सुका दाजीच आवडतो.
दाजी होय.
हाय का नाही दाजी?
मग काय.
लग्न करायचंय का आम्हाला? हाय ना?
हं.
हा चाळीस तारखेला लग्न करू, चाळीस तारखेला. हा
चाळीस तारखेला करा.
मी काय म्हणते, जाऊन दे तुमचं सगळं राहून द्या, लग्न करायचं त्यापेक्षा दह्या संग लग्न करून टाकते. काय ती म्हातारी झाली?
बरं चालतंय, तसं बी राग नाही मला.
हा नाही पण ती मी काय म्हणते, तिला पण होत नाही काहीच नाही.
हो,
हा मग मी भाकऱ्या कारण तर करेन.
तसं बी राग नाही. त्याच्या संग करायचं असं तर करा, पण ती होय म्हणतोय का पहिलं बघा.
हा होय म्हणला बाय, मला तर होय म्हणला. म्हणला आपण जाऊ म्हणला ह्याला काश्मीरला फिरायला जाऊ म्हणला. जायचं का?
हा
काय त्याला भेटाय बाये. चल दवाखान्यात घेऊन जा.
अगं आली तरी
चल की उला की तू घाल चप्पल घाल, त्याला घाल.
नको, मग मला भांडी घासायची, नको जातो.
तो कशी करते बघितलं का दाजी? बरं जाऊन द्या, दाजीला बरं नाही. आली भेटायला. मला आधी माहित असतं तर दोन तीन बिस्किट पुढे घेऊन आले असते तुम्हाला.
होय की
हा
हो, नुसतं पैसे दे म्हणलं तर बिस्किट पुढं
बरोबर आहे.
अगं बाया मी कॅश घेऊन नाही फिरत माझे आहे.
आणि पण दुनियाच काहीतरी सांगत.
जा दाजी माझ्या घराकडे या, तुम्हाला दवाखान्यात घेऊन जाऊ. काय चांगलं तयार होऊन या, उद्या दादी बिदी करू आपण तुमची.
हो.
बर बर, दाढी करून म्हातारी झाली, दाढी करता काय?
काय मला टोचन की अगं दादी तुला कसं कळत नाही. दाजी जाऊ का मग मी?
हा
जाऊ का?
ज ज ज त्याला बरं नाही अगं.
द्या Bye bye.
हो हो, बाय बाय.
ही दोस्ती सुटायची नाही ही दो दाजी तुम्ही बहीण तुमच्या आईला लाजतात. दाजीच्या आई तर बसली ना म्हणून लाजतात, नाही तर लय गोमती केली असती माझ्या संग.
मग काय?
हाय का नाही?
हो.
तिकडे जाऊ ना उसाच्या करायला जाऊन बसू आपण दोघ जण. जायचं का तुम्हाला बरं वाटल्यावर जाऊ उसात, पाटलाच्या उसात जाऊ.
हो.
आ
तिथं घोटाळा करणाऱ्या नाही बघ.
कशाचा घोटाळा होईल? आ त्या पाटलीला काय काम ना धाम, रिकामी आहे पाटली.
रोज पाटले तिथं बसलेले असते. हे मधली पाटली, मधली पाटली या ऊस या ऊस ऊसासमोरची.
हा त्या मधल्या पाटलीला पण लगेच दाखवीन चांगलं तिला उसासमोरची वय.
हो.
आणि ती पाटील म्हणला बाय तू कवा लगीन करणार आहे त्या सुखा संग? तुम्ही गेलता सगळं दहा पाटलाकडे गेलता.
हा.
मी मुंबईला बी जाणार आहे आता. तुम्ही येताना काय आणू? सुकट आणू का भूमीला आणू? तुम्हाला काय आवडतं ह्या दोन्हीपैकी?
गपकी इकडे की ते व्हिडिओ बनवत होतो.
काय आणू दाजी तुम्हाला? काय आवडतं तुम्हाला?
बोंबील.
बोंबील. बरं दाजीला बोंबील आणणार, लय आणणार ह्या बारीन तुम्हाला. ठीक आहे?
हं?
मला जा कालवण केलं मला बोलव जा की खायला, एकट्याच खाता या. दाजी Bye bye.
हा. हा. Bye bye.
तुटे नकारी दोस्ती आपली, नाही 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 नाही, ही दोस्ती तुटायची नाही. दाजी माझा मित्र आहे.
हा.
हा मित्र आहे आमचा, बचपन का प्यार कभी भूल नाही जाना.
मित्र आहे. हो.
सगळ्यांना दाजी बघत गेला,
काय होत?
तुला काय काम नाही म्हणतोय. दाजीला नाव सांगेन माझ्या.
याला काम आहे बरा.
व्हिडिओ म्हणतो.
बघा दाजीला माझी माया आली का नाही? सगळ्यांना दाजीला माया आली माझ्या दाजीला. मग आमच्या सुखादायच्या घरी करीपत्ता जारक्यावर आलं या. हो का दाजीचा ऊस गेला, दाजीने ऊस खायलाच नाही बोलावलं मला. दाजी आता ऊस काढून गेला, आपण कुठं भेटायचं एकामेकाला?
अहो, खावा की. हा?
आता कुठं भेटायचं?
आता तिकडं.
कुठं? त्या शिंदरात वय?
हो.
शिंदरात टोचल की
नाही.
नाही टोचत वय?
हा.
बरं चला भावांनो, दाजीचा ऊस खायला. ऊस खाऊ का हो दाजी?
खावा की.
खावा ना.
खावा.
बघा किती बी खावा दाजी म्हणतं, किती बी खावा म्हणतं या.
माग सरस तर.
महाग सरस खावा दाजी ऊस खायला पा. चला बाय, नको बाय मला ऊसच नको वाटते खायला. चला ऊस बघायचा ऊस बघा. नको मला ऊस खायला नको दाजी, दात दुखतात माझा आता. बघा इथं गुलाबाचं फुल लावलं या, कळी आली दाजीची तर गुलाबाची. Bye bye.
Bye bye.
अ दाजी,
याला तिसरा राज.
ही तिसरा दाजी आला. पण ह्याचं लगीन झालंय ना ग आपल्याला. हे नाही मला आवडत, हे दाजी नको, हे दाजी नाही चांगला.
हा.
हा मी काय म्हणते, कोण आहे? दाजी आला, दुसरा दाजी आलाय. पण हे पण दाजी लय चिकना आहे, पण काय लगीन झाले ना ग बाय, अजिबात नाही. <laughs> दाजी गाडी फिरवा की मला एकदा. जाऊ का फिरा दाजी संग?
चालतंय.
हा तुम्हाला लागेन की दाजी?
हो. नाही नाही
दाजी दाजी मी पुटू
तुका बघा मग मी घेऊन गेल्या मग
नाही, कसलंच नाही.
दाजी जाऊ का?
तुका परत मला राम देऊन द्यायचा ना, तू इथं अडवशील.
हो. नाही नाही, खरंच नाही.
ए बाय, मला नो, माझं लगीन झालं सुका.
हा हा मग तेच म्हणते, मला पण तुझ्या म्हणजे इंटरेस्ट नाही कसलाच. माझा इंटरेस्ट आहे दाजीमध्ये.
हा दाजीला घ्या.
मला दाजी लय आवडतो. ए धनु दाजी आवडतो मला आता, धनु दाजी.
ए दाजी, अयो मत परिवर्तन होतंय दा सुका भाऊ.
हा मला ना माझं मन आलंय धनु दाजीवर. करायचं का लगीन?
हॅलो,
हा?
करायचं का?
तुमच्याकडे येऊ काय घेऊन जाहिराती? आलो घेऊन. हा तुमच्याकडे
ओ दाजी गाडी बसव मुदा मुदा, मला गाडी बसव की मुदा.
जाहिराती. हा हा
चला दाजी जाती पीठ भेटून येते जरा, लय दिवस झाले भेटलीच नाही. हे बघा आमचा दाजी, दुसरा दाजी आहे. तुमचं लाईटीचं काम असेल तर सांगा. दाजी आमचा लाईट लय भाट फटाफट लावतोय. दाजी कुमरी अंडी आणची वय,
हा?
आले
कुमची अंडी आणची वय. दाजी या की माझ्या घराकडे तुम्ही उद्या जेवाय या जेवायला.
का हो पाटील?
होय होय.
का व्यापारी आलं काय सुका दाजी आज सगळं दाजी इकडे आल्यात, काय बात आहे? हा या ऊसामुळे सगळी तिथे येतात ते.
हा, उसा म्हणून.
पाटील तुम्ही इकडे काय करता आमच्या दाजीच्या घराकडे?
हा
काय नाही काय नाही, ते आलंय मोटर चालू काय.
मोटर चालू करा आलाय वय.
हो.
जाऊ का तिकडं मी त्यांच्या संग? <laughs>
कुठं?
तसं आपल्याला राग नाही, अजिबात नाही.
बस चला दाजी बसवा मला गाडीवर. चला दाजी जाऊ का हो?
होय
दाजी ह्या दाजी संग जाती.
बर बर.
बघा बघायला लागा सुका दाजी बा राग वा राग यायला लागला तुम्हाला नाही ना?
नाही नाही, अजिबात नाही.
शुक्रवारी या माझ्याकडे जेवण करते. ती रान कोणाचं आहे? ती रान कोणाचं आहे?
हा, ते होय गावाचा ना
ती रान कोणाचं आहे? हा हा
त्यांचं आहे, शेजाराचं.
त्यांचा वय. अच्छा तुमचे तुमचे तर नाही माळवं लावलं वय.
हा नाही,
कुथमीर बिथमीर लावा जावा की आपल्यासाठी लावा, आम्हाला बोलवा जरा खायला पिला.
लावायची. होय होय, बोलू बोलू.
काय बघा सुका दायचं घर लय भारी आमचं.
आज फिरून बघितलं ना.
सुका दाजी
अयो. काय?
ए चल बाबा चल, ए चल चल चल, अरे नंतर बोल फोनवर.
मध्ये. हा
हा,
ही ऊस निघाला तर आपण भेटायचं कुठं? पाटलाच्या ऊसात निघून गेला तर कुठं भेटायचं आपण? गिनुगाल नका लय वागतंय गिनुगाल.
पुढचं ऊस आहे की
कसं आहे जाहिरात?
आ
पुढचा.
पुलचा ऊस वय, पुलचा ऊस ते पाटील मला मारन की नाही.
नाही मारत, नाही मारत.
हो.
<laughs> चला बघा आमचं दायचं घर किती भारी आहे, रस्त्यावरच घर आहे. आता मी तिकडे राहायला गेल्यापासून दाजी मला भेटत नाही. बघा कुत्रा बाई इथं चावायची बेवा. दाजी कुठं चावण का हो?
हा नाही नाही,
कुठं चावण का? बघताय मला टकामाका टकामाका.
आड बघा की.
अरे मुलग्या दाजी, दुसऱ्या दाजी संग चालली मी आता. चला दाजी, हात धरा माझा. हे हे सास नहीं तुझको मैं प्यार करू कितना. बघा मी आलती सुका दाजीकडे भेटायला. बघा गिनी गोल ह्याला म्हणतात, गिनी गोल. हे गिनी गोल आहे, गिनी गोल. बघा किती भारी गिनी गोल आहे, पण लय चावदा चावतंय. ऊस नग वाटलं बाय खायला आज मला. मला असं ऊस तर लय आवडतो खायला, पण मी ऊसच नाही खाला. आणि सुखाला बरं नाही म्हणून मी जास्त काय बोलली नाही, ते पण नाही बोलला. त्याच्या आई ओरडत होती जरा की नको त्याला बरं नाही म्हणली. बघा किती आई त्याची काळजी घेते का नाही, का नाही? आई ती आईच असते का नाही? चला भावानं बहिणींनो, हे बघा आता आपण जाऊया घरी, ठीक आहे. तर तुम्हाला सुखाला बघून कसं वाटलं, बरं वाटलं ना? तुम्ही म्हणला सुखाला दाखवा, सुखाला दाखवा, म्हणून मी दाखवाय आलते. मला टाईम नव्हता, काहीच नव्हता. येईन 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 म्हणते की दुधाला मग येईन येईन म्हणते, पण यायला टाईम नव्हता म्हणून आली तुमच्यासाठी आली. तुम्ही सगळीजण कमेंट करायचा की व्हिडिओ काढा दाजी सांगा, व्हिडिओ काढा म्हणून काढा आलते, ठीक आहे. तर तुम्हाला कसा वाटतं कसा नक्की सांगा. पाटलाचा ऊस पण गेला, ठीक ह्या साईडला मी येतच नाही. हे पाटलाचा ऊस आहे, हे इकडे ऊस लावलाय अजून, इकडे लागण झाली या. ती पाटलाचं रान आहे, तिकडं घर आहे, माहिती आहे ना तुम्हाला सगळ्यांना. चला भावानो, तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कसा नक्की सांगा कमेंटमध्ये. आवा जावा जावा दमा दमाने. चला भावा, कसा बसलाय? आम्ही गेलतो माझ्या त्या सुका दाजीला भेटायला, मचा घेऊन गेलती. आका कसा बसलाय? आम्ही कसं बसलोय, मजा घेतोय वा. बघा किती मजा आहे त्याच्या गाडी बसून चाललाय बघा. अगं बाय अगं ए मचा लय फिरतो माझ्या संग, कुठं कुठं फिरतो, एका जागा बसतच नाही. आज सुट्टी होती मला, मला चल जाऊ तिकडं सुखादायक जाऊ, मग जाऊन आलो आम्ही दोघं जण. बघा बसलाय कसं बघा. <laughs> चला भावानं बहिणींनो, ब्लॉक इथं थांबवते मी.
ओके.
बघा सोन्या भेटाय आलता मला, सोन्या मला चल मला सोडायला. चला भावानं, मचा उडी मार, चल
मच्छा मारायचं वळण पडलं.
मचा उडी मार, मारली उडी बघा. मचा मचा कुठे गेलता तू? बाय सोन्या, thank you. चल मचा मचा घरी चल. हो का, ह्याचा पाय राहत नाही जाग्यावर, चल घरी. तो का आला, चल ते बस जाऊ ग. तो का आला बघा, फिरवून बी आणला त्याला, त्याला फिरवून पण आणला मी. घरीच बसत नाही का जाग्यावर. चला भावानं, ब्लॉग कसा वाटला? तुम्ही खुश झाला ना? तुम्ही मला बोलला की दायचा व्हिडिओ दाखवला म्हणून दाखवला. चला बाय.